जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई APMC Mumbai Navi Mumbai Vashi market येथील कांदा बाजारभाव दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजीचे. आज वाशी मुंबईमध्ये कांदा आवक 84 गाडी म्हणजे 16,863 पिशवी कांदा आवक आली होती. पुणा व ओतूर भागातील कांद्यांना 480 ते 520 रुपये असे सुपर गोळे कांदे 480 ते 520 रुपये विकले गेले, तर सुपर मोठे कांदे 450 ते 470 रुपये, मीडियम सुपर 440 450 रुपये, जनरल 400 450 रुपये, गोल्टा 350 370 रुपये, गोल्टी 300 ते 330 रुपये, चिंगळी 200 ते 250, सिंगल पत्ती 300 ते 350, डागी सुपर 200 ते 300 असा बाजारभाव होता. तर नाशिकमधल्या कांद्यांना सुद्धा 480 ते 510 रुपयापर्यंत बाजारभाव होता. नवा कांदा एक्स्ट्रा सुपर क्वालिटी 350 ते 360, मीडियम सुपर 320 ते 330, नवा बाकी 100 ते 300 रुपये, नाफेड एक्स्ट्रा सुपर 330 ते 350 रुपये असा बाजारभाव आज मुंबई APMC Vashi मार्केटमध्ये कांद्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला.